नमस्कार मित्रांनो, जॉब कॉर्नरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंडियन ओव्हरसीज बँकेत 550 जागांसाठी जी भरती निघाली आहे तिचा संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, एकूण किती जागा असणार आहेत, कोणकोणत्या पदांसाठी जागा निघालेली आहे, अर्ज कुठे करू शकता, अर्ज फी किती असणार आहे, संपूर्ण जाणून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता एकूण 550 जागा. त्यानंतर इथे खाली आल्यानंतर इथे पदाचे नाव व तपशील. तर इथे पदाचे नाव आहे अप्रेंटिस. तर अप्रेंटिससाठी 550 जागांसाठी ही भरती निघालेली. तर त्यासाठी जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तर इथे शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी असावी. तर इथे कोणत्याही शाखेतील कोणी असेल तर हे सर्वजण पदवी असेल त्यांच्याकडे तर ते अर्ज करू शकतात. त्यानंतर इथे येते वयाची अट. तर इथे वयाची अट ही 1 ऑगस्ट 2024 रोजी 20 ते 28 वर्षे SC ST साठी 5 वर्षे सूट असणार आहे, तर OBC साठी 3 वर्षे सूट असणार आहे. त्यानंतर येते नोकरीचे ठिकाण. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. संपूर्ण भारतामध्ये कुठेही तुम्हाला नोकरी मिळू शकते. तर ज्यांना जे कोणी इच्छुक असतील त्यांनी अर्ज करू शकता. त्यानंतर येते फी. तर इथे फी जी असणार आहे, तर इथे जनरल आणि OBC साठी 944 रुपये फी असणार आहे. तर SC ST साठी 708 रुपये फी असणार आहे. तर PWD साठी 472 रुपये फी असणार आहे. त्यानंतर येते महत्वाच्या तारखा. तर इथे महत्वाच्या तारखांमध्ये ते ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे 15 सप्टेंबर असणार आहे. तर 15 सप्टेंबर पर्यंत ज्यांना कोणाला अर्ज करायचे ते 15 सप्टेंबर पर्यंत अर्ज करू शकतात. त्यानंतर येते परीक्षा. तर परीक्षा ही 22 सप्टेंबर 2024 रोजी असणार आहे. तर 22 सप्टेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. त्यानंतर येते महत्वाच्या लिंक्स. तर महत्वाच्या लिंक्स तुम्ही इथे जाहिरात PDF, online अर्ज, अधिकृत वेबसाईट. तर ही जी PDF आहे, जाहिरातची PDF आहे, ही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल. त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या डाउनलोड करून तुम्ही इथे जाहिरात PDF, online अर्ज, अधिकृत वेबसाईट या सर्वांची लिंक तुम्हाला डायरेक्ट यावर क्लिक PDF open केल्यानंतर तुम्ही क्लिक करून रिडायरेक्ट होऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, संपूर्ण जो भरतीचा अपडेट तुम्ही पाहिला असेल, तर आपण आपल्या चॅनेलवर सरकारी आणि खाजगी नोकरींचे खूप सारे असे भरतीचे अपडेट घेऊन असतो. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला खाजगी आणि सरकारी नोकरींचे अपडेट लगेच मिळत राहतील.